मन मस्तिष्क की पाठशालाच्या आजच्या भागात सगळ्यांचं स्वागत. मन मस्तिष्क की पाठशाला या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही नवीन नवीन ॲक्टिव्हिटी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहोत. आजच्या ॲक्टिव्हिटीकडे वळूया. आजच्या ॲक्टिव्हिटीमध्ये ना मी काही अंक म्हणणार आहे. यावेळेला हे अंक नीट ऐकायचे आणि तीनाच्या पटीतला अंक असेल तेव्हा टाळी वाजवायची आणि पाचाच्या पटीतला अंक असेल तेव्हा टिचकी वाजवायची. आलंय लक्षात? मी करून दाखवते. हं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कळलं? आता मी अंक म्हणते हं, आणि तुम्ही सेम करायचे. तीनाच्या पटीतला अंक आला की टाळी आणि पाचाच्या पटीतला अंक आला की टिचकी. सुरुवात करूया. तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस. काय जमलं ना? जेव्हा मी तीस अंक म्हटला तेव्हा ज्यांनी टाळी पण वाजवली आणि टिचकी पण वाजवली त्यांनी या व्हिडिओला लाईक करा. तर मग कशी वाटली आजची ॲक्टिव्हिटी? अशाच ॲक्टिव्हिटीसह पुन्हा भेटूया. आनंदी रहा, निरोगी रहा.